नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वित्त विभागमार्फत दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. वित्त विभागाच्या सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सर्व आहरण व संवितरण अधिकारी तसेच सर्व प्रशासकीय विभागांनी करावयाच्या कार्यवाहीबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. यामध्ये आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी करावयाच्या कार्यवाहीमध्ये आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यालयासंदर्भात मंजूर आकृतीबंधानुसार सेवार्थ प्रणालीवर भरलेल्या असिस्टंट लॉग इन येथील एंट्री ऑफ पोस्ट या टॅबमधील एकूण मंजूर यामध्ये स्थायी अस्थायी पदांची संख्या तपासण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्याचबरोबर सेवार्थ प्रणालीत भरलेल्या कर्मचाऱ्यांची संख्या, पदे व वेतनपटाद्वारे वेतन आहारित करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या संख्येबाबत व पदांबाबत ताळमेळ घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच सदर ताळमेळात आढळलेल्या कर्मचारी तसेच पदे सेवार्थ प्रणालीवर आहेत परंतु वेतनपटावर नाहीत असे कर्मचारी तसेच पदे पुढीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतात याची शहानिशा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामध्ये नियत वयोमान सेवानिवृत्त किंवा स्वेच्छा सेवानिवृत्त किंवा मृत किंवा सेवेतून काढण्यात आलेले किंवा राजीनामा दिलेले अधिकारी कर्मचारी तसेच प्रतिनियुक्तीवर गेलेले अधिकारी कर्मचारी, त्याचबरोबर बदली झालेले परंतु सेवार्थ प्रणालीतून डिटॅच केले नाहीत असे अधिकारी कर्मचारी, त्याचबरोबर बदलून आलेले परंतु सेवार्थ प्रणालीत अटॅच केलेले नाहीत असे अधिकारी कर्मचारी, त्याचबरोबर पद रिक्त असल्याकारणाने, त्याचबरोबर यापूर्वी ज्यांचे वेतन एक वेतन या उद्दिष्ट अंतर्गत आहारित करण्यात येत होते परंतु आता त्यांचे पारिश्रमिक 10 कंत्राटी सेवा या उद्दिष्ट अंतर्गत करण्यात येते अशी पदे नष्ट करण्यात यावेत असे निर्देश देण्यात आले आहेत. सदर प्रकारामुळे उद्भवलेली तफावत दूर करून वेतनपटावरील कर्मचाऱ्यांची संख्या व प्रणालीतील संख्या निश्चित करावी असे करताना पुढीलप्रमाणे कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामध्ये नियत वयोमान सेवानिवृत्त किंवा स्वेच्छा सेवानिवृत्त किंवा मृत किंवा सेवेतून काढण्यात आलेल्या कर्मचारी हे डिॲक्टिवेट करावे असे निर्देश देण्यात आले आहेत.
त्याचबरोबर प्रतिनियुक्तीवर गेलेले, अन्य कार्यालयात बदली झालेले परंतु सेवार्थ प्रणालीतून डिटॅच केले नाहीत अशा कर्मचाऱ्यांना डिटॅच करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्याचबरोबर बदलून आलेले परंतु सेवार्थ प्रणालीत अटॅच केले नाहीत असे कर्मचारी अटॅच करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्याचबरोबर त्यानंतर जे उर्वरित आहेत त्यापैकी रिक्त पदांची संख्या निश्चित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्याचबरोबर प्रशासकीय विभागांना करावयाची कार्यवाही संदर्भात सविस्तर तपशील यामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.